नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर या आधीचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. तर पुण्यामध्ये मी आले होते, परंतु वाघोलीमध्येच थांबले होते. म्हणजे पुण्यामध्ये नाही, वाघोलीमध्ये थांबले होते मामांकडे, कारण माझी फ्लाईट ही आत्ता 2:50ची आहे. त्यामुळे मग मला मामा बोलले की मी सोडवतो. तर आत्ता मला मामा सोडवायला आले आहेत आणि आम्ही एअरपोर्टच्या जवळच आता पोहोचलेलो आहोत. तर हेच आहे एअरपोर्ट. 2 मिनिटमध्ये आम्ही एअरपोर्टजवळ पोहोचून जाऊ. चला तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. एअरपोर्टला पण मी पोहोचलेली आहे. एअरपोर्टला पोहोचल्यानंतर मी लगेच इन केलं, म्हटलं की लगेच जमा करून घ्यावं. आणि आता बघते तर खूप मोठी लाईन लागलेली आहे. किती वेळ लागतोय माहीत नाही. लगेज वगैरे जमा केलेलं आहे, तिकीट पण मिळालेलं आहे. आता बॅग चेक इन करते आणि गेट नंबर माझा गेट नंबर 3 आहे. बॅग पण चेक इन केली आहे. Gate number 9.
Seat number 1 to 10, please come forward for boarding. जो यात्री गुवाहाटी सीट नंबर 1 से 10 के बीच में है, zone 3 passengers, please come forward for boarding.
मला खूपच जास्त उशीर झाला, कारण इथे एवढी मोठी लाईन लागली आहे. इथे बॅग चेक इन करण्यातच खूप जास्त वेळ गेला.
finally वेळेत पोहोचले, नाही तर खूप जास्त उशीर झाला होता. ह्यावेळी तर प्लेन इथेच उभं आहे एअरपोर्टच्या जवळच, कारण नेहमी काय होतं की ग्राउंड फ्लोअरला प्लेन उभं असतं आणि बसने जावं लागतं थोडंसं लांब, पण ह्यावेळेस इथेच उभं आहे. इथून सरळ गेलं की डायरेक्ट प्लेनमध्येच.
Please unfasten your seatbelt and refrain from smoking and using any electronic equipment and mobile phone at this time. कृपया अपने बड़े बैग्स को अपने निर्धारित सीटों के ऊपर वाले ओवरहेड बिन्स में और छोटे बैग्स को सामने वाली कुर्सी के नीचे रखें। रो 1 और आपातकालीन निकास वाले रो में बैठे यात्री अपने bags overhead above your allocated seat. कुर्सी की पेटी खुली रखें और इलेक्ट्रॉनिक उपकरण तथा मोबाइल फोन्स का प्रयोग न करें। धन्यवाद। May I have your attention, please? As refueling of this aircraft is in progress, regulations require you to be seated. Please unfasten your seatbelt, refrain from smoking and using any electronic. Secure your seatbelt by inserting the metal tip into the buckle and tighten by pulling the loose end. To open, lift the buckle. It is recommended to keep your seatbelt fastened at all times. In the event of a decrease in cabin pressure, oxygen masks will fall automatically from the panel above. Pull a mask down sharply to initiate the oxygen flow. Cover your nose and mouth and breathe normally. Ensure your mask is secured before helping others. There are 8 emergency exits on this aircraft, 2 at the front, 2 at the rear, and 2 over the wings on both sides. The fluorescent strips along the floor will guide you to the closest exit. For takeoff and landing, person to use the rafts.
प्लेनमध्ये बसल्यानंतर खूप जास्त थंडी लागते एसीमुळे आणि नेहमी मी स्टोल वगैरे विसरूनच जात असते, पण ह्यावेळेस मी ध्यान करून सोबत ठेवलेलं आहे. तर आता प्लेन रनवेवरून स्टार्ट झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही एअरपोर्ट किती लांब दिसत आहे. जिकडे जास्त लाईट दिसत आहे तिकडे एअरपोर्ट आहे आणि अजून पण रनवेवरच प्लेन चालू आहे. Finally प्लेन ने उड़ान भर ली है. आप नीचे का व्यू देख सकते हो, कितना अच्छा दिख रहा है.
आत्ता वाजलेले आहेत 5:15 आणि बघू शकता उजेडलेला आहे पूर्णपणे. ढग किती छान दिसत आहेत खाली. आणि माझी फ्लाईट ही 2:50ची होती, त्यावेळेस अंधार दिसत होता आणि आत्ता 5:15 वाजलेले आहेत, तर मस्त उजेड झालेला आहे. सूर्य वगैरे काही दिसत नाही कारण मी अपोजिट साईडला आहे, त्यामुळे तिकडच्या बाजूने खिडकीतून दिसत असेल, पण ह्या बाजूने काही मला दिसत नाही आहे. तर व्ह्यू बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. आता ढग वगैरे कमी झाले आहेत दिसायचे, झाडं दिसत आहेत. आसाममध्ये मी पोहोचलेली आहे. फ्लाईट थोड्याच वेळात लँडिंग होणार आहे, तरी पण अजून 15 मिनिट तर लागतीलच. पण ग्रीनरी बघू शकता किती दाट झाडी आहेत आसाममध्ये, खूप जास्त झाडे आहेत. पाऊस पण चांगलाच झालेला आहे. खाली बघू शकता पाणी कसं साठलेलं आहे. इकडे कंटिन्यू पाऊस चालूच असतो. finally plain landing झालेलं आहे आणि मी आसाममध्ये पोहोचलेली आहे. खूप छान माझा प्रवास झालेला आहे, एकदम मस्त. बस पण उभी आहे एअरपोर्टपर्यंत जाण्यासाठी.
जेवढेही माझे सबस्क्रायबर्स आहे, सर्वांचं स्वागत आहे नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये. तर आता यापुढे तुम्हाला इकडचेच माझे छान छान ब्लॉग्स हे बघायला मिळणार आहेत. आसामचं कल्चर, बिहू फेस्टिवल. बॅग पण आली आहे, ती पण घेते. एअरपोर्टमधून मी एक्झिट केला आहे आणि एअरपोर्टच्या बाहेर आल्यानंतरच लगेच मला बस मिळाली. पण ह्या बसला जायला थोडासा उशीर आहे. म्हटलं ठीक आहे, उशीर तर उशीर, पण सामान तरी व्यवस्थित जाईल, नाहीतर मग मला 1 किलोमीटर पुढे चालत जावं लागेल जर बसने नसेल जायचं तर. आणि एवढी बॅग आणि ओझं उचलून जाण्यापेक्षा म्हटलं की ठीक आहे, उशीर पण डायरेक्ट जाणं होईल. एअरपोर्टपासून ही बस मला बस स्टॉपपर्यंत सोडवील. त्यानंतर मला परत कॅम्पपर्यंत जाण्यासाठी बस चेंज करावी लागणार. आता ती बस पण किती वेळाने मिळते माहीत नाही. कौन सी बस? finally मला बस पण मिळालेली आहे. आल्या आल्या लगेच मिळाली. फायनली बस पण मिळालेली आहे. आता 2 ते 3 तासामध्ये पोहोचून जाईल. परत मी या आसामच्या ग्रीनरीमध्ये आलेली आहे. मला वाटलं नव्हतं की मी परत येईल म्हणून, पण नशिबाने कशी कुठून साथ दिली माहीत नाही आणि परत मी येत आहे. मला असं वाटत पण नाही की म्हणजे मी घरी गेले होते, कारण आत्ताच गेले होते आणि परत रिटर्न येत आहे. तर असं वाटतं मी इथेच होते आणि परत इथूनच रिटर्न जात आहे कॅम्पमध्ये. फ्रेश अशा निसर्गाने भरलेलं हे आसाम, एकदम दाट झाडी आणि कंटिन्यू पाऊस, खूप मस्त वातावरण आहे. मी जेव्हा 1.5 महिन्यापूर्वी गेले तेव्हा इतकी ग्रीनरी नव्हती, पण म्हणजे त्यावेळेस नेमकीच पाऊस पडायला लागला होता आणि आता बघू शकता खूप छान वातावरण आहे. बसमधून पण मी उतरले आहे आणि बसमधून जिथे उतरले तिथपासून कॅम्प थोडंसं लांब आहे, तर मी ह्या टोटोने जात आहे. चला तर आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. फायनली मी पोहोचलेली आहे क्वार्टरला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ट्रॅव्हलिंगचा नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. Bye bye.